अहो, नरकासुराला वर मिळाला होता बनसाहेब, वर. तुम्ही तर रोज जनतेचे शाप घेतात, त्यामुळे तुमचा अंत फार लांब नाही. परंतु आपणही या सर्व नरकासुरांपैकी एक नरकासुरच आहोत. जनतेवर आपण अन्यायच करतो याची जाणीव कदाचित नवनाथ बन यांना झाली असावी. राज्यातील सर्व नरकासुरांचा वध इथली जनताच करेल असं विधान आजच्या पत्रकार परिषदेत आदरणीय राऊत साहेबांनी केलं. खरं तर राऊत साहेबांनी उल्लेख परंतु आपणही या सर्व नरकासुरांपैकी एक नरकासुरच आहोत. जनतेवर आपण अन्यायच करतो याची जाणीव कदाचित नवनाथ आणि याच भावनेतनं या विधानाला उत्तर देण्याचं नवनाथ बन यांनी ठरवलं असावं. यावर उत्तर देताना नवनाथ बन म्हटले की आजचा दिवस हा नरकासुराच्या जयंतीचा दिवस नसून तर आजचा दिवस श्रीकृष्णानं नरकासुराचा वध केल्याचा दिवस आहे. नवनाथ बन साहेब, प्रथमतः तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. बरं, दीपावलीवरनं आठवलं बन साहेब, आपण बघा दिवाळीत फटाकडे फोडतो, एक फटाकड्यांची माळही लावतो. त्या माळीत एखादा तरी असा फटाकडा असतो की त्याचा आवाज होतच नाही. भारतीय जनता पक्षानं नवनाथ बन यांच्या पत्रकार परिषदेची जी रोज सकाळी माळ लावली आहे त्या माळीतला एकही दिवस असा होत नाही की त्याचा आवाज होतो. त्या विधानाचं परिपक्वता त्या विधानात असते. खरं तर फटाकड्यांच्या माळीमध्ये एखादाच फटाकडा हा खराब निघतो, पण भारतीय जनता पक्षाने नवनाथ बन यांच्या पत्रकार परिषदेची जी माळ लावली आहे त्यातला एखादाही दिवस असा नाही की त्या विधानात परिपक्वता आहे, भारदस्तता आहे किंवा त्या विधानाचा आवाज झालाय. पण असो, बन साहेब तुम्ही नवीन आहात, हळूहळू कदाचित तुम्हाला जमेल. तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं ज्ञान अर्धच आहे. आज तुम्ही नरकासुराचा उल्लेख केला, चला म्हटलं निदान नरकासुराचं गोष्टीचं ज्ञान तरी नवनाथ बन साहेबांना आपण पूर्ण देऊया. तर नवनाथ बन साहेब, हा जो नरकासूर होता ना, तो भूमी देवीचा एक पुत्र होता. तो भूमी देवीचा पुत्र होता. त्याने एक ब्रह्मदेवाची प्रचंड तपश्चर्या केली, प्रार्थना केली आणि ब्रह्मदेव नरकासुराला प्रसन्न झाला. याच देवाकडनं नरकासुरानं वर मागितला, ब्रह्मदेवानं तो वरही दिला. तो वर असा होता की या पृथ्वी तलावावर माझा वध फक्त माझी आईच करू शकेल आणि हा वर ब्रह्मदेवानं मान्य केला. या पृथ्वी तलावावर आता आपला वध फक्त आपली आईच करू शकते असा वर नरकासुराला मिळाल्यानंतर त्याच्या मनात अहंकार निर्माण झाला आणि याच अहंकारापोटी त्यानं जनतेला प्रचंड त्रास दिला, जनतेवर अन्याय केला. बन साहेब, तुम्हाला समजेल म्हणून सांगते, आज भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने अन्याय करतो, जनतेला त्रास देतो, अगदी तसंच काहीसं बरं का. नवनाथ बन साहेब, त्याने त्रास द्यायला सुरुवात केली हे श्रीकृष्णाला कळालं. श्रीकृष्णानं नरकासुरासोबत युद्ध पुकारलं. रणांगणावर जाताना श्रीकृष्ण एकटा गेला नाही, तर त्यांची पत्नी सत्यभामाही त्यांच्यासोबत गेली. श्रीकृष्णाकडनंही नरकासुराचा वध झाला नाही, तो सत्यभामाकडनं झाला. कारण सत्यभामा ही पृथ्वी देवीचीच, भूमिदेवीचाच अवतार होती आणि सत्यभामानं नरकासुराचा वध केला. खरं तर नरकासुरापासून तर भारतीय जनता पक्षापर्यंत ज्यांनी ज्यांनी आपणच जिंकू, आपलंच आहे, आपला अंत होऊच शकत नाही असं ठरवलं, त्यांच्या आयुष्यात श्रीकृष्ण किंवा सत्यभामा कुठल्या ना कुठल्या रूपाने.
अहो, नरकासुराला वर मिळाला होता बनसाहेब, वर. तुम्ही तर रोज जनतेचे शाप घेतात, त्यामुळे तुमचा आणि त्यांची नांदी, त्याची सुरुवात येत्या निवडणुकीत, महानगरपालिकेच्या निवडणुकीतच होईल. तोपर्यंत तुमचे न वाजणारे फटाकडे तुम्ही फुडत.
नरकासुराचा वध जनताच करेल असा हल्लाबोल शिवसेना नेते संजय राऊतांनी फडणवीसांवर केला होता. या टीकेला भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी प्रत्युत्तर देत राऊत आणि शिवसेनेची पार लायकीच काढली होती. ते म्हणाले होते की नरकासूरचा वध श्रीकृष्णाने केला होता, तसाच आम्ही तुमचाही वध करू. नाव न घेता राऊतांनी टीका केली होती आणि ही टीका भाजपच्या चांगली जिवारी लागली. म्हणजेच नरकासूर हा भाजपच आहे असा हल्लाबोल शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्या प्रियंका जोशी यांनी फडणवीस सरकारवर केला. त्या पुढे बोलताना म्हणाल्या की नवनाथ बन यांना अर्धवट माहिती आहे, हा बिना आवाजाचा फटाका आहे, त्यांच्या बोलण्याला काही महत्त्व देऊ नका असं म्हणत ठाकरेच्या वाघिणीने या सगळ्या प्रकरणाची हवाच काढली. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.